भारतीय जनता पार्टीचं संपर्क कार्यालय, या कार्यालयाचं उद्घाटन, या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवर मंडळी आणि तुम्ही सर्व गावातील वडीलधारी मंडळी, खरं तर वाळेखिंडी गावानं माझ्यावरती खूप प्रेम केलेलं आहे. सगळ्या लोकांचं लक्ष वाळेखिंडीला होतं, वाळेखिंडीत काय होतंय, वाळेखिंडीत काय होतंय, हा शेगावमध्ये काय होणार, वाळेखिंडीत काय होणार, औंढीत काय होणार, सगळीकडे असंच चर्चा. आणि म्हणून लोक सगळी चांगली आहेत, त्यांना चांगलं वाईट कळतंय, विकासाची भूमिका लोकांना कळते आणि आम्हाला आधीच विश्वास होता की लोक 100% बरोबर उभा राहतील. आणि तुम्ही सर्वांनी खूप मेहनत घेतली, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं, एकाचं नाव घेतलं दुसऱ्याचं राहिलं तर सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आता जनसंपर्क कार्यालय काढलेलं आहे. आता बापूरावनं पण एकदम जोरात तुम्हाला सगळ्यांना आश्वासित केलंय, तर मी पण त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. गावात कुठलंही कसलंही काम सांगा, म्हणजे चांगलं, वाईट कुणाचं करायचं सांगू नका, जे काय चांगलं काम सांगाल त्या कामात मी तुमच्या सोबत आहे. गावात वृक्षारोपणाचा खूप चांगला कार्यक्रम झाला. मी मागं आलो होतो तेव्हा मला झाडं दाखवली. मी कालच मिटिंग घेतली आणि त्यामध्ये त्या सर्व वृक्षारोपणाच्या योजनेसाठी मंजुरी देण्याच्या सूचना काल दिलेल्या आहेत. त्याला मंजुरी.